तर झालं असं की रिशिका घरात बसून बसून बोर झालेली, तिला जायचं होतं गार्डनमध्ये खेळायला. मग इथे मस्तपैकी तिचं आवरून घेतलं. तिला म्हटलं चल आपण जाऊया. बॉटलचं वजन झेपणार नाही म्हणून अर्धीच बॉटल भरून दिली. तिला म्हटलं थांब आपण उतरूया. त्यानंतर मग आमच्या दोघींच्या गप्पा पुढे ऐकालच तुम्ही, किती क्यूट क्यूट गप्पा आहेत आमच्या.
चलो मला कशी करा मला. अरे बाबा, thank you thank you. हो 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 यश, जायचे आपण फिरायला? नाही, चल ना गं फिरायला. नाही, चल ना प्लीज. यश, वाव, ऋषिकाचे कपडे किती छान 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 करा, छान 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 छान. तोंडात नाही बोट घालायचं, मग फटका देणार. लिपस्टिक लावायची तुला? कशी लावायची? ट्रेन आली.
खूप लोकांना वाटतं की मी संतूर मॉम आहे आणि कोणाला वाटतं का ही माझ्या भावाची किंवा बहिणीची मुलगी आहे, पण ही माझीच मुलगी आहे. आणि ही माझी मुलगी खूप म्हणजे खूप आगाऊ आहे. तिला असं बाहेर सोडलं की ती मस्त खेळायला तिची सुरुवात होते. काय होतं, लहान मुलांना घरात आपण असं डांबून ठेवतो का बस बस घरामध्ये बस, तू मोबाईल घे, टी व्ही बघ, हे होतं. मग असं आहे ना, यांना बाहेर टाकलं ना असं खेळायला, ते मस्त मनसोक्त खेळतात. आणि मला माहीत नव्हतं का रिशिका इतकी प्रो लेवल आहे. ते मस्त घसरगुंडी खेळते आणि मला माहीतच नाही की असं घसरगुंडीवरती घाबरते की नाही. मला वाटलं फर्स्ट टाईमच आहे, पण नाही, ह्या आधी पण इथे गार्डनमध्ये येऊन गेलेली आहे माझ्या ताईसोबत, त्यांच्यासोबत की घसरगुंडी वगैरे खेळायला. आणि मला भीती वाटते तिच्यापेक्षा पण जास्त काही पडेल किंवा काय, पण तिला अजिबातच भीती नाही आहे की मी पडेल, मला लागेल. आणि माझा पूर्ण जीव तिच्यामध्ये अडकला आहे की बाबा तू पटकन खाली ये. मला वाटलं ही आवाज देईल, पण नाही, अचानक स्लाईड केला आणि मी तिच्यापेक्षा पण डेंजर तिथे घाबरलीच नाही, पण मी खूप घाबरले. मग स्लाईड खेळली, त्यानंतर लगेच इकडे आली, तिला झोका खेळायचा होता. मग इकडे झोक्याच्या इकडे आली. मला म्हटली बस बस तू बस. म्हटलं नको, मी नाही बसत. मग तिचा लगेच प्लॅन चेंज झाला. मग इथे तिचं काहीतरी मनात आलेलं, मग परत पळत पळत गेली दुसरीकडे. मग आता तिला सीसॉ खेळायचा होता. मग म्हटलं मी नाही बसणार, हाताने मग मी तिला सीसॉ खेळवत होते. मग तिला एका जागेवरती ती म्हणजे सारखी बोरच होते, एक जागेवरती ती जास्त वेळ बसूच शकत नाही. मग तिच्या डोक्यात परत काहीतरी आलं आणि तिला जास्त घसरगुंडी आवडत असते. ती खिडकीमध्ये गॅलरीमध्ये पण बसली ना, ते खाली गार्डनमध्ये बघत असते का मला कधी जायला भेटेल. आणि आज गार्डनमध्ये गर्दी पण नव्हती अजिबात, म्हणून म्हटलं चला. इतर वेळेस गर्दी असली ना मग मी अवॉइडच करते तिला खाली न्यायचं, आणि मला कंटाळा पण येतो खाली न्यायचं तिला. मग आज कोणच नव्हतं म्हणून म्हटलं चला. आणि ती असं बघा करते का हातच पकडू देत नाही, आणि मला भीती वाटते का तू पडशील म्हणून, पण ते अजिबातच ऐकायला तयार नाही आहे.
दीड.
स्लाईड खेळत चाललेली आणि मी वैतागले तिला पकडून पकडून. मी तिला पकडले कशी तरी, म्हटलं चल घरी.
असं करते तुम्हाला.
मग मला मारायला लागली ती.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ इकडे खेळ, चल खेळ इकडे, चल.
तिला म्हटलं थांब आपण ह्या साईडला खेळूया. तिचं जरा माइंड डायव्हर्ट केला. म्हटलं तू इकडे खेळ, इकडे पळ वगैरे, पण ती घसरगुंडी नको, रिस्की आहे जरा.
खाली बघ, खाली बघ.
पण ती इकडे पण लगेच पळायला लागली. तिला म्हटलं बस जरा पाणी पी, दम लागलाय तिला इतका. बोलते बास बास, आणि पाणी तर पित होती. म्हटलं आता आपण काय करूया की आपण राऊंड मारायला जाऊया जरासं सोसायटीच्या सोसायटीमध्येच जाऊया म्हटलं. मग तिला उचलून घेतलं तरी पण प्रॉब्लेम आहे आणि हाताला पकडला ना का ती जोराजोरात पळते. मग एकटीने हँडल करायला मला ते कठीणच जातं. मोबाईल पकडा, तिला पकडा.
तोंडात तोंडात नको बोट घालू, फटका देऊ का तुला?
मग तिला मी जरा स्टोरी सांगत येते, तिच्यासोबत गप्पा मारते.
नको ना?
मग आमच्या दोघींच्या अशा गप्पा खूप चालतात तिचे पप्पा नसल्यावरती.
ओ ओ वा वा
मग ती माझ्या टीममध्ये असते आणि पप्पा नसले ना मग ती अशी वेगळीच वागते. पप्पा असल्यावरती तिचे रंग बघायचे, मग ती पूर्ण अगेन्स्ट असते माझ्या.
वा.
मग दोघंजणं मिळून मला मारतात.
रिशू रिचुका
मग इथे आमचं जरा ड्रामा चाललेला. तिला म्हटलं रिशिका, रिशिका इतकी म्हणजे गुड गर्लसारखी वागत होती ना, मला वाटलं वाव किती शहाणी आहे ही. पण नंतर पुढे गेलो, तिला म्हटलं आता घरी जायचं आहे, पण तिने काय ऐकलं नाही. तिने अशी रस्त्यावरती दगडं बघितली, छोटी छोटी खडी बघितली, ती लगेच तिथे जाऊन बसली. तिने तिच्या डोक्यातला रबर काढला केसांमधला आणि मला दिलं. तिला म्हटलं लाव केसांवरती, मला वाटलं लावेल, तर तिचं वेगळंच चाललं आहे. ते दगडं तिने हातात उचललेली आणि एक दोन दगडं ती घरी पण घेऊन आली, ते मला माहीतच नव्हतं आणि घरी येऊन तिने दाखवली.
चालले मी, बाय. मी चालले, बाय बाय. मी चालले. मग चल, ये पटकन.
ते इकडे मी तिला म्हटले मी जाते जाते घरी, तर तिला काही फरकच नाही पडला.
मी चालले, चालले, मी चालले, बाय. नाही, मी चालले, बाय.
त्यानंतर तिला म्हटलं का अगं चल चल गाडी आली आहे, तरी पण ऐकत नाही आहे.
नाही यायचं ना? मी चालले आता, मी चालले.
मग तिला ट्रेनची भीती वाटते.
ए जाते, मी जाते,
ट्रेनचा आवाज आला ना तर ती कुठे पण असेल ना कोपऱ्यात, ती पळत पळत माझ्याकडे येते.
बाय.
मग म्हटलं अगं ट्रेन आली आहे रिशू, ट्रेन आली आहे.
बघा, येते येते.
मग तेव्हा जराशी आली अर्ध्या रस्त्यामध्ये, पण ट्रेनचा आवाज आला नव्हता ना तिला, म्हणून तिला माहिती होतं का ही खोटं बोलते.
जाऊ मी? मग चल या, ये पटकन.
मग नंतर जसा ट्रेनचा आवाज आला ना, ती अशी पळत आली ना माझ्याकडे, खूप जोरात पळत आली.
जाते मी.
ट्रेनचा आवाज पण मोठाच होता ना. तिला म्हटलं मी जाते.
हो, हे ट्रेन आली, आली आली आली, ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली, आली आली आली.
लहान मुलांचं किती त्यांच्या मनासारखं असतं ना, जे मनात येईल त्यांना तेच करायचं असतं.
आता खरंच आली.
तिला ट्रेनचा आवाज आला, मग ही आली पळत आणि पडली.
आई ग, पडली ग, पडली सोनी, पडली.
पण ही इतकी स्ट्रॉंग गर्ल आहे ना, काही रडली नाही, परत उभी राहिली. तिला म्हटलं उभी राहा, काय नाही झालं, काय नाही.
ला
मग इथे आमचा खेळ परत सुरू झाला, भॉ भॉ करतीये.
थांब ग, रबर काढला ना मी तुला चटका देणार का?
आणि आमच्या दोघींची इतकी मस्ती चालू असते ना, आमचं खूप पटतं.
काय बोल काय?
तिचे पप्पा नसल्यावरती आमचं पटतं, पप्पा असल्यावरती मग त्यांची एक टीम असते आणि मग ती लोकं मला वाळीमध्ये टाकतात.
अगं माझा पाय दुखला. हम्म.
आणि ही रिशिका तर माझी बेस्टीच आहे, म्हणजे मला कोणत्याच फ्रेंडची गरज नाही, मला कोणाचीच गरज नाही आहे रिशिका असल्यावरती.
आ आ आ आ.
आमचं बॉन्ड इतकं स्ट्रॉंग आहे का आम्हाला मोबाईलची पण गरज नसते.
ओ तोंडात नको बोट घालू, नाही तर चटका देईल त्या बोटावर.
आमच्या दोघींची अशी मस्ती चालू असते. तिला म्हटलं आता घरी जायचं आहे आणि ब्लॉग पण आम्हाला आता इथेच एंड करायचं आहे.
हा हा. नाही नाही, बाय बाय.
तिला म्हटलं आपण बाय बाय करू सर्वांना. आणि रिशिका बोलली का सर्वांनी चॅनल सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ लाईक पण करा.
मला दम लागला, खाली उतर. पळू नको हा का, हळूहळू उतर,
तर रिशिकासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
हळू उतर.
व्हिडिओ आवडल्यास शेअर पण नक्की करा.
रिशिका इथे सर्वांना बाय बाय पण करते.
बाय करा इकडे, बाय करा, बाय बाय करा रिशिका.
रिशिकाला कमेंट पण करा. बाय.